नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भोर येथे श्री वेताळबाबा उत्सवानिमित्त वेताळ केसरी हे भव्यदेव ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या पिंजोडचा बेताब बादशाह मथुरने व मांगडे तात्यांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरने सुंदर येथे गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर व मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, मथुरला व मांगडे तात्यांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.